नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी कारमधून सोन साखळी चोरी करणाऱ्या सराई चोरट्याला अटक कोळसेवाडीत पोलिसांची कामगिरी कल्याण कारमधून सोन साखळी चोरू करणाऱ्या सराई चोराला कल्याणच्या कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे कोळसेवाडीत पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून यातील फिर्यादी यांच्या गळ्यातील तीन वजनाची सोन्याची एका रंगाच्या चालकाने जबरी चोरी करून नेली होती या घटनास्थळीवरील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या चोराचा शोध घेऊन रोहित वंजे चोवीस या साराईतील चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे ही कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम पोलीस निरीक्षक गुन्हे गणेश नाय्यांनी पोलीस निरीक्षक प्रशासन नाईक कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सहा पोलीस निरीक्षक संदीप भालेराव पोलीस उपनिरीक्षक मदने व डीबी पथकाचे पो हवा कदम भामरे जाधव बुधवंत पोक्षी सोनवणे यांनी केली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली कोळशेवाडीच्या uh, पोलीस स्टेशनची चांगली कामगिरी आहे uh, काल रात्री रात्री साधारणपणे साडेबारा एकच्या दरम्यान एक, एक फळ विक्रेती महिला आहे त्या महिलाचे तीन टोळ्याचे तीन तोळे आणि पाच ग्रॅमचे मंगळसूत्र एक जणांनी ते हॅकिंग करून तो पळून गेला होता त्यानंतर आपले सिनियर पी आय कोळशेवाडी असतील अशोक कदम आणि त्यांच्या सर्व टीमने पी आय न्यायालय असतील त्यांचे आय रॅव असतील आणि सर्व डीबी स्टाफने पुढील दोन तासामध्ये सीसीटीव्हीचा वापर करून दोन तासामध्ये त्या आरोपीला आपण त्यामध्ये अटक केली गेली आणि विशेष आहे की रात्री एक, एक वाजता गुन्हा घडलेला होता आणि तीन वाजेपर्यंत आहे तो, तो आपल्या ताब्यामध्ये होता असं गुण आपण कोण तो अटक सुद्धा केलेला आहे त्याचा या पूर्वीचं रेकॉर्ड सुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे ती काही मालमत्ता गेलेली होती तीन तो ती पूर्णपणे रिकव्हर केलेली आहे अशा प्रकारची एक चांगली कामगिरी या कोळशिवाडी पोलीस स्टेशन झालेली आहे तर साधारणपणे आता पण त्याच्यावरती तीन गुन्हे दाखल आहेत आणि तो एका कार मध्ये त्या ठिकाणी फळ विक्रे त्याच्या बाईक कडे आलेला होता आणि त्या ठिकाणी काही बहाण्याने फळांच्या विक्री बेऱ्यांच्या बहाण्याने त्या ठिकाणी तो आतमध्ये केला आणि त्यांनी सेन्सिंग केलेली आहे अशा प्रकारे त्याची मोडस आतापर्यंत लक्षात आलेली आहे इतर ज्यावरती दाखल गुन्हे आहेत त्या संदर्भातली माहिती घेऊन त्याच्यावरती पण प्रतिबंधक जे काही कारवाई आहे नियोजन केलेलं आहे तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळ घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबेला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद